आज मंगळवारी म्हणजेच 1 एप्रिल 2025 पासून नवीन आर्थिक वर्ष 2025-26 सुरू होत आहे. त्यामुळं वित्तीय, बँकिंग आणि पेन्शनसह इतर अनेक गोष्टींसाठी हा विशेष दिवस आहे. कारण नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी या गोष्टींमध्ये महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत. नव्या आर्थिक वर्षात प्राप्तिकराच्या स्लॅबमध्ये बदल होईल. त्यामुळे एक विशिष्ट मर्यादेच्या आत उत्पन्न असणाऱ्या कमी प्राप्तिकर भरावा लागेल. मोबाईलद्वारे केल्या जाणाऱ्या यूपीआय पेमेंटमधील सुरक्षा वाढेल आणि पेन्शन योजनांमधील देखील बदल होतील. हे बदल देशभरातील लाखो करदाते, ज्येष्ठ नागरिक, बँकांचे ग्राहक आणि यूपीआयद्वारे पेमेंट करणाऱ्या लोकांना लागू होतील. मंगळवारी 1 एप्रिलपासून ज्या सहा बाबींशी निगडीत बदल होणार आहेत त्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. प्राप्तिकराचे नवीन स्लॅब लागू होणार. यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्राप्तिकराच्या नव्या स्लॅबची घोषणा केली होती. प्राप्तिकराचे नवीन स्लॅब 1 एप्रिलपासून लागू होणार आहेत. त्यानुसार 12 लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कोणताही प्राप्तिकर भरावा लागणार नाही. प्राप्तिकर मुक्त वार्षिक उत्पन्नाची मर्यादा वाढवण्याव्यतिरिक्त प्राप्तिकराच्या स्लॅबमध्ये देखील बदल करण्यात आला आहे. तो पुढील प्रमाणे आहे. बँक खात्यात किमान इतके पैसे असणं आवश्यक. 1 एप्रिल पासून बँक खात्यात किमान बॅलन्स किती ठेवायचा आहे त्याच्याशी निगडीत नियम बदलले आहेत. SBI, State Bank of India, Punjab National Bank, Canara बँकसह इतर अनेक बँका किमान बॅलन्सच्या रकमेत बदल करत आहेत. जे खातेधारक त्यांच्या बँक खात्यात किमान बॅलन्स ठेवणार नाही त्यांच्याकडून दंड आकारला जाईल. किमान बॅलन्ससाठी रक्कम बँक खातं शहरी आहे की अर्धशहरी आहे की ग्रामीण भागातील आहे यानुसार निश्चित केली जाणार आहे. या व्यतिरिक्त एक महिन्यानंतर म्हणजेच 1 मे पासून ATM मधून पैसे काढणं देखील महाग होणार आहे. रिझर्व्ह बँकेनं बँकांना ATM interchange शुल्क वाढवण्यास परवानगी दिली आहे. आता दर महिन्याला ATM मधील निशुल्क व्यवहारांची संख्या कमी करण्यात आली आहे. यामुळे ग्राहकांवरील शुल्काचा भार वाढेल. विशेष करून बँक खातं ज्या बँकेचं आहे त्या व्यतिरिक्त इतर बँकेच्या ATMचा वापर करणं महाग होणार आहे. आता इतर बँकेच्या ATM मधून दर महिन्याला फक्त 3 वेळाच पैसे काढता येतील. त्यानंतर प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर 20 ते 25 रुपये शुल्क द्यावं लागणार आहे. नवीन GST नियम. 1 एप्रिल पासून GST मध्ये देखील नवीन नियम लागू होणार आहेत. यापुढे GST पोर्टलवर मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन उपलब्ध असेल. त्यामुळे करदात्यांच्या व्यवहारासाठीची सुरक्षा वाढणार आहे.
जीएसटी मध्ये ई वे बिल फक्त त्याच मूळ कागदपत्रांसाठी तयार करता येणार आहे जी 180 दिवसांपेक्षा अधिक जुनी नसतील. जी लोक TDS साठी GSTR 7 दाखल करत आहेत ते महिने सोडून त्यांना क्रमवार दाखल करू शकणार नाहीत. याशिवाय प्रमोटर्स आणि संचालकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरणासाठी जीएसटी सुविधा केंद्रावर जावं लागेल. इंटिग्रेटेड पेन्शन योजनेच्या नियमांमध्ये बदल. ऑगस्ट 2024 मध्ये केंद्र सरकारनं इंटिग्रेटेड म्हणजे एकात्मिक पेन्शन योजना UPS सुरू करण्याची घोषणा केली होती. मात्र त्याची अंमलबजावणी 1 एप्रिल 2025 पासून केली जाणार आहे. त्यामुळं केंद्र सरकारच्या जवळपास 23 लाख कर्मचाऱ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. ज्या लोकांना केंद्र सरकारच्या नोकरीत किमान 25 वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांना गेल्या 12 महिन्यांच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% इतकी रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. यामुळे त्यांना सेवानिवृत्तीनंतर देखील आर्थिक स्थैर्य राखण्यास मदत होणार आहे. UPI payment अधिक सुरक्षित होणार. भारतात UPI payment लोकप्रिय झालं आहे. याच्या माध्यमातून दररोज होणाऱ्या देवाणघेवाणीची संख्या कोट्यवधींमध्ये आहे. मात्र अनेक जण UPI link केल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर अपडेट करत नाहीत, त्यामुळे तो निष्क्रिय होतो. त्यामुळे सुरक्षेशी संबंधित मोठी समस्या निर्माण होऊ शकते. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत, त्या 1 एप्रिल पासून लागू होणार आहेत. त्यानुसार जर तुमचा मोबाईल नंबर प्रदीर्घ काळापासून निष्क्रिय असेल किंवा वापरात नसेल आणि तो नंबर जर UPI जोडलेला असेल तर 1 एप्रिल आधी तुमच्या बँकेत ही माहिती अपडेट करून घ्या. तसं न केल्यास UPI payment करता येणार नाही. थोडक्यात 1 एप्रिल 2025 पासून बँका आणि थर्ड पार्टी UPI सेवा पुरवणाऱ्या फोन पे, गुगल पे सारख्या कंपन्यांना निष्क्रिय मोबाईल नंबर हटवण्यासाठी काही नियमांचं पालन करावं लागेल. दूरसंचार विभागाच्या सूचनांनुसार जर एखाद्या मोबाईल नंबरचा बऱ्याच दिवसांपासून वापर करण्यात आला नसेल तर 90 दिवसांनंतर तो नंबर दुसऱ्या एखाद्या नव्या ग्राहकाला देता येणार आहे. याचा अर्थ ज्या नंबरला 3 महिन्यांपासून कोणताही कॉल, मेसेज किंवा डेटा सर्व्हिस बंद करण्यात आली असेल तर तो नंबर दुसऱ्या ग्राहकाला देता येणार आहे. या प्रकारच्या मोबाईल नंबरला UPI पेमेंटशी जोडलं गेलं तर त्यामुळे सुरक्षेची समस्या आणि आर्थिक समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे या संदर्भात एक नवा नियम लागू करण्यात आला आहे. सेबीच्या नियमांमध्येही झाले बदल. सेबी 1 एप्रिल 2025 पासून स्पेशल इन्व्हेस्टमेंट फंड लॉन्च करत आहे. तो म्युच्युअल फंड आणि पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसच्या मधला असेल. यात किमान 10 लाख रुपयांची गुंतवणूक करावी लागेल. याशिवाय विविध क्रेडिट कार्ड कंपन्यांच्या रिवॉर्ड पॉइंट स्ट्रक्चरमध्ये देखील बदल होणार आहे. या माहितीबद्दल तुमची मतं आणि प्रतिक्रिया काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.